श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामी यांचे भक्त, माझे दयाळू मयाळू माझे माय बाप श्री चक्रधर स्वामी यांचे भक्त, आपण ऐकणार आहे चक्रधर स्वामी यांचे चरित्र. ऐका. श्री चक्रधर पुत्र विशाल देवश नित्यमुक्ती प्रदायक मालिनी परमानंदन वंदे श्री चक्रधर विभू, वंदे श्री चक्रधर विभू. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसंभवा त्राहि मा कृपया देव शरणागतवत्सल. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. या गीतेतील नुसार कलियुगातील पाचव्या सहस्रकाळात झालेला ज्ञानदाता श्री चक्रधर स्वामींचा अवतार हा उभयदर्शी अवतार होय. हा अवतार गुजरात देशाच्या राजघराण्यात झाला आणि त्यांनी महाराष्ट्रात येऊन महात्मा पंथांची प्रतिपंथ मानभाव पंथ स्थापना केली. त्यांचे चरित्र आपण आता ऐकणार आहेत. गुजरात येथील भडोचचे स्वतंत्र राज्य शके 1101च्या नंतर अस्तित्वात आले, तेव्हा त्या राजगादीवर मल्लनदेव यांना प्रतिष्ठित करण्यात आले. या राजाचा प्रधान विशाळदेव हा लाड सामवेदी ब्राह्मण होता. विशाळदेवांना पुत्रसंतती नव्हती, म्हणून त्यांनी दत्तात्रय प्रभूंची भक्ती केली. श्री दत्तात्रय प्रभू त्यांच्यावर प्रसन्न झाले. त्यांच्या वरप्रसादाने विशाळदेवांना मालिनी देवीपासून शके 1117मध्ये पुत्ररत्न झाले. त्यांचे नाव हरिपाळदेव असे ठेवले. हरिपाळदेव जन्मास आले तेव्हा त्यांचे जातक वर्णन करण्याकरिता पुष्कळसे ऋषी आले होते. त्यास तोरणमल गुजरात राज्य येथील राहणारा कथडीनाथ हाही होता. प्रत्येकाने आपापल्या ज्ञानाप्रमाणे जातक आयुष्यात घडणाऱ्या घटना वर्णन केले, परंतु कथडीनाथाने काही वेगळेच सांगितले. तो म्हणाला, हा मुलगा वयाच्या 25व्या वर्षी मृत्यू पावेल आणि त्याचे शरीर एखादा योगी पुरुष घेईल, देहात प्रवेश करील. तेव्हा विशाळदेव म्हणाले, असे असेल तर इतर कोणी माझ्या पुत्राचा प्रतिदेह घेण्यापेक्षा हे महाराज, आपणच तो घ्यावा. आपली भविष्यवाणी खरी ठरली तर माझ्या पुत्राचा देह तुम्ही त्यांनी स्वीकारल्यास त्याचा मला आनंद वाटेल. तेव्हा कथडीनाथाने तथास्तु म्हणून अनुमती दर्शवली व तोरणमलास निघून गेला. कथडीनाथाने ज्योतिष वर्तविल्याप्रमाणे हरिपाळ देवाचा वयाच्या 25व्या वर्षी भाद्रपद शुक्ल 2 सकाळी 9 वाजता मृत्यू झाला. अग्निसंस्कारासाठी त्याचे प्रेत स्मशानात आणले गेले. त्याचवेळी द्वारकेत कामाख्येच्या निमित्ताने श्री चक्रपाणी महाराजांनी स्वतःच्या देहाचा गुंफेत त्याग करून भडोच येथील स्मशानात आणलेल्या हरिपाळ देवाच्या मृतदेहात प्रवेश करून तो देह उठविला. प्रेतावरील वस्त्र हलू लागले. मुखावरील वस्त्र सारून हरिपाळ देवाने डोळे उघडले. हरिपाळ देव जमलेल्या जनतेकडे दयार्द्र दृष्टीने पाहू लागले. ही अपूर्व घटना पाहून लोकांना आश्चर्य वाटले व आनंदही झाला. लोक आनंदाने म्हणाले, कुमरूजी आला, कुमरूजी आला. हरिपाळ देवाच्या निर्जीव शरीरात श्री चक्रपाणी महाराजांनी प्रवेश केला असल्याने श्री चक्रपाणी महाराज हे हरिपाळ देव झाले. हरिपाळ देव जिवंत झाल्यामुळे विशाळ देवांनाही आनंद वाटला, पण त्यांच्याबरोबर ते चिंताक्रांतही झाले. कारण एका आगमसाधनी कथडीनाथ योग्याने हरिपाळ देवाचे ज्योतिष वर्तविल्याप्रमाणे आज घडले होते. हा आपला मूळ पुत्र नसून त्यांच्या देहात प्रविष्ट झालेला कथडीनाथ आहे, हे वास्तव सत्य लोक विसरले असले तरी विशाळ देव विसरू शकले नाहीत. म्हणून लोकांवास्तव ते स्तब्ध असले तरी त्यांच्या अंतःकरणात विचारांचे काहूर माजले व ते मनातून दुःखी झाले. हरिपाळ देव जिवंत झाल्यावर त्यांना पालखीत बसवून वाद्याचा घोष करीत राजवाड्यात आणले. गुढ्या तोरणे उभारून नगर शृंगार केला. पण विशाळ देवाच्या मनात समाधान नव्हते. हरिपाळ देव खरे की खोटे संदेहात ते होते. आपण ज्या कथडीनाथ योग्याला हरिपाळ देवाचे शरीर घेण्याविषयी विनंती केली होती, तोच ह्या शरीरात प्रविष्ट झाला असेल तर कथडीनाथाच्या व्यक्त देहाचा गिरी कंदरातून शोध घेऊन संशय नष्ट करावा. ह्या हेतूने विशाळ देवाने आपल्या सेवक सैनिकांना दऱ्या डोंगर पारीझाडीतून कथडीनाथाचा देहाचा शोध घेण्यास पाठवले. कारण सिद्धिप्राप्त पुरुष राज्य वैभवाच्या व भोग लालसेच्या उद्देशाने आपले शरीर कडे कपारीत ठेवून इतरांच्या मूर्त देहात शिरून विलास वैभवाचा विलासवैभवाचा उपभोग घेतात हे विशाळदेव जाणून होते. परंतु सेवकांनी कडेकपाऱ्या शोधूनही कथडीनाथाचा व्यक्त देह कोठे आढळून आला नाही. यामुळे विशाळदेवांना काहीसे समाधान वाटले. यानंतर आपली स्नुषा हरिपाळदेवाची पत्नी कमलादेवीस हरिपाळदेवाचे प्रकृती अनुभव पाहण्यास सांगितले आणि कमळादेवीने पूर्वीचे हरिपाळदेव व पुनर्जीवित हरिपाळदेव यात काहीच फरक जाणवत नाही असे अनुभव सांगितले. ही संशय कल्हाळोची परीक्षा पूर्ण झाल्यावर प्रधान विशाळदेव निर्धास्त झाले व त्यांचा संशय निघून गेला. श्री चक्रपाणी महाराज हरिपाळदेवाच्या देहात आल्यावर पूर्वीच्या हरिपाळदेवाप्रमाणे वर्तन करू लागले. अशीच त्यांची 12 वर्षे निघून गेली. या काळात त्यांना कमलादेवीपासून एक मुलगा झाला. त्याचे नाव माईपाळदेव असे ठेवले. हरिपाळदेवाचे श्री चक्रपाणी महाराजांचे अशा राज्यवैभवात मन रमेना, कारण ज्या कार्यासाठी अवतार घेतला ते कार्य तसेच पडून राहिले. म्हणून त्यांनी औदासिन्य धारण करून रामयात्रेला जाण्याचा मातापित्यांजवळ हट्ट धरला. रामाचे दर्शन घेतल्याशिवाय मिष्टान्न पदार्थ ग्रहण करणार नाही अशी शपथ घेऊन ते ताक भात खाऊ लागले. यामुळे त्यांचा मृतदेह रोडावला. हरिपाळदेवाची सर्वांगसुंदर मूर्ती कृश झालेली पाहून त्यांच्या मातापित्यांनी जड अंतःकरणाने त्यांना रामयात्रेला जाण्यास परवानगी दिली. विशाळदेवाची आज्ञा मिळताच हरिपाळदेव श्री चक्रपाणी महाराज रामटेकला, जिल्हा नागपूर जाण्यास निघाले. सर्व हरिपाळदेव हे त्या हरिपाळदेवाच्या देहात श्री चक्रपाणी महाराजांनी प्रवेश केला आणि हरिपाळ देव ते चक्रपाणी महाराज हरिपाळ देव झाले आणि त्यांना जीव उद्धरण्याचे कार्य त्यांनी एखाद्या परमेश्वर हे जीव उद्धरण्यासाठी अवतार धारण करतात. परमेश्वरांनी मग त्या हरिपाळ देवाच्या देहात प्रवेश करून जीव उद्धरण्याचे कार्य करायचे होते, ते तसेच पडून राहिले होते. म्हणून त्यांचं राजवैभवात काही मन रमेना. मग त्यांनी हट्ट धरला, रामटेकला प्रभूंच्या दर्शनाला जाईल तेव्हाच अन्न ग्रहण करेल असं त्यांनी जिद्द पकडून ठेवली. श्री चक्रपाणी महाराज रामटेकला, जिल्हा नागपूर जाण्यास निघाले तेव्हा गुजरात व महाराष्ट्र राज्याचे वैरत्व असल्यामुळे मराठी राज्यात हरिपाळ देवांना मराठी सैनिकांकडून उपसर्ग होऊ नये म्हणून विशाळदेवांनी त्यांच्याबरोबर लढाऊ सैनिकांची तुकडी दिली. यांच्यासह ते शके 1154च्या फाल्गुन मासात राजवाड्यातून बाहेर पडले. हरिपाळ देव पालखीत बसून सैनिकांसह गुजरातेतून महाराष्ट्रात येत असताना ते दररोज थोडे थोडे सैनिक परत पाठवू लागले. त्याचबरोबर राजवाहन पालखीही पाठवली. असे होत असताना महाराष्ट्रात रिद्धपूरजवळील देऊळवाडा येथे आल्यावर दोन सैनिक त्यांच्याबरोबर राहिले. त्यांनाही तेथे माहीत होऊ न देता साधा पोशाख करून रिद्धपूरला चैत्र शुद्ध पौर्णिमेस शके 1155 रोजी आले. तेव्हा रिद्धपूर येथील राधवनहाटात खानवाडीच्या बाजारपेठेत श्री गोविंदप्रभू आणि हरिपाळ देवांची भेट झाली. तेथे त्यांनी श्री गोविंदप्रभूंपासून अनुग्रह घेतला, ज्ञानशक्तीचा स्वीकार केला व जीवोद्धरण कार्यास प्रारंभ केला. श्री गोविंदप्रभूंनी हरिपाळ देवाचे नाव श्री चक्रधर असे ठेवले. श्री दत्तात्रय प्रभूपासून श्री चक्रपाणींनी, श्री चक्रपाणीपासून श्री गोविंद प्रभूंनी व श्री गोविंद प्रभूंपासून श्री चक्रधर स्वामींनी ज्ञानशक्तीचा स्वीकार केल्यामुळे श्री चक्रपाणींचे अवरदृश्य व श्री गोविंद प्रभूंचे परदृश्य ह्या दोन्ही ज्ञानशक्ती श्री चक्रधर स्वामींच्या अवतारात एकत्र असल्यामुळे श्री चक्रधर स्वामी हे उभयदर्शी अवतार म्हणावले जातात. यानंतर श्री चक्रधर स्वामींनी हरिपाळ देवांनी पूर्वीचे वस्त्र उतरून ठेवली व डोक्याला आणि कमरेला चार हाताचे वस्त्र गुंडाळून ते रिद्धपूरहून निघाले. ही वेशभूषा संन्यास धर्माची नसून त्यांच्या विरक्तीची व उदासीनतेची निदर्शक होती. या उदास स्थितीत ते तहान लागली तरी कुणास पाणी पिण्यास मागायचे नाही. नदीच्या काठी जायचे आणि दोन्ही हात टेकून तोंडानेच पाणी पित असत. पायात प्रांताने घालायची नाहीत. त्यामुळे रस्त्यावरील काटे रुतत असत. वनातून चालताना झाडाचे काटे अंगात रुतत असत. त्यामुळे त्यांच्या सुकुमार देहातून निघालेले रक्ताचे थेंब जणू रत्नामध्ये अडकले हिरे जडविल्याप्रमाणे चमकत असत. डोक्यावरील मोकळे केस झाडाला अडकले तरी ते आपल्या हाताने काढीत नसत. ते केस अडकल्यास स्वामी तेथेच उभे राहायचे. वाऱ्याने जेव्हा केस मोकळे होतील तेव्हाच तेथून प्रयाण करायचे. भिक्षा घ्यायची असल्यास ती हातावरच घ्यायची आणि नदीकाठी जाऊन तेथील खडक पायांनी स्वच्छ करून त्यावर हातातील अन्न ठेवून भोजन करायचे. उदास वृत्तीने राहणारे स्वामी कोणाशी बोलत नसल्यामुळे लोक त्यांना मौनी बाबा, मुनी बाबा, त्यांचा गोरवर्ण पाहून गोमटे देव आणि अंगावरील अपुऱ्या वस्त्रामुळे नग्नदेव असे म्हणत. अशा प्रकारे स्वामींनी एकांतात कालात 31 वर्षे 9 महिने व्यतीत केले. या कालात स्वामींना माधव ब्राह्मण भांडारेकर, हंसाबाई सारंगधर, रंगारसा वासनीकर, शेंदूरजनीचा ब्राह्मण व तेथील आई चर्मकार रामदेव वडनेरकर, सालबर्डी येथील मुक्ताबाई उदडीनाथ इत्यादी दर्शनीय वेदवंत बोधवंत अधिकारी जीव भेटले. त्यांना त्यांच्या पुण्यकर्मानुसार ज्ञानदान देण्याचे कार्य केले. स्वामींनी एकांत काल एकटेच असत, सोबत कोणी नव्हते. म्हणून एकांत संपून शके 1186 पौष पौर्णिमेच्या दिवशी श्री क्षेत्र पैठण येथे आले. तेथे येऊन त्यांनी संन्यास धारण केला आणि येथूनच त्यांचे जीव उद्धरण करण्यास खरेखुरे कार्य सुरुवात झाले. स्वामी एकांतातून लोकांतात आल्यावर त्यांना पुष्कळसा शिष्य परिवार मिळाला. त्यापैकी बाईसा नागदेवाचार्य, माईन भट्ट, दाईंबा, चांगदेव भट, जाणव उपाध्ये, नाथोबा, शांताबाईसा, महादाईसा, खेई गोई, सादाईसा, आवसा, आबाईसा इत्यादी प्रमुख होत. याशिवाय 116 मंडळी दर्शनीय होती. या सर्व शिष्य परिवारात श्री श्री नागदेवाचार्य मुकुटमण्याप्रमाणे शोभून दिसत असत. त्यांना ज्ञान प्राप्त झाल्यापासून त्यांनी आपला समग्र वेळ स्वामी श्री चक्रधरांच्या चिंतनात व पंथाचा प्रसार करण्यात घालविला. स्वामींनी आपले ज्ञानदानाचे कार्य 8 वर्षे 1 महिना 4 दिवस केले. ह्या 8 वर्षाच्या काळाचे दोन भाग पाडले जातात. एक पूर्वार्ध काळ, एक दुसरा उत्तरार्ध काळ. बाईसांना प्रेमदान दिल्यापासून श्री नागदेवाचार्यांना संन्यास देईपर्यंतचा काळ 4 वर्षे 1 महिन्याचा भरतो. यास पूर्वार्ध काळ आणि श्री नागदेवाचार्यांनी संन्यास घेतल्यापासून स्वामींच्या उत्तरपंथे गमनापर्यंतच्या 4 वर्षे 4 दिवसाच्या काळास उत्तरार्ध म्हणतात. एकांकानंतर स्वामींनी 8 वर्षांच्या काळात महाराष्ट्रातील जनतेला मराठी भाषेतून व्यावहारिक व धार्मिक तत्त्वे सांगितली. उपदेश करताना अहंकाराचा लवलेश किंवा अन्य धर्माचा द्वेष नसे. सांगितलेली तत्त्वे स्वामींनी प्रथम स्वतः आचरणात आणली, मग लोकांना सांगितली. ती अशी: अहिंसा, ब्रह्मचर्य, सत्य, प्रिय भाषण, सत्यावर्जन, त्रिविध तप, भूत मैत्री, दयार्द्रता, व्रतत्याग, प्रवृत्ती धर्म, निवृत्ती धर्म, वैदिक धर्म, महाराष्ट्राविषयी प्रेम, निर्भयता, व्यवहार नीती इत्यादी अनेक आचार तत्त्वे जनतेला पटवण्याचा प्रयत्न केला. स्वामींनी आपल्या तत्त्वज्ञानात जीव, देवता, प्रपंच, परमेश्वर या चार वस्तू नित्य व अनादीच्या असल्याचे सांगितले. या चार पदार्थांची माहिती एकंदरीत स्वामींनी गृहत्यागानंतर 40 वर्षे महाराष्ट्रभर पायी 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 हिंडून ज्ञानदानाचे महान कार्य केले. याशिवाय पुष्कळांना शिष्यानंद विद्यानंद दिला व काही अघटित कार्येही करून दाखवली. परंतु ती मोक्षाचे साधन नाही असे सांगितले. श्री चक्रधर स्वामींनी आपले जीवोद्धरणाचे कार्य करीत असताना विरोधाचे वादळ उठले. ब्रह्मस्थान व माधवाश्रम सारख्या वैदिक पंडितांना तथा पैठणातील महाजनांना स्वामींनी वैदिक मार्ग नष्ट केला असे वाटे, पण तशी वस्तुस्थिती नव्हती. उलट स्वामींनी वैदिक धर्माचे खरे ज्ञान लोकांना करून दिले. पण हेमाद्री प्रभूतीची विपरीत कल्पना होऊन त्यांना स्वामींचे कार्य रुचले नाही. म्हणून प्रधान हेमाद्रीने सहस्र सैनिक स्वामींकडे पाठवले. पण स्वामींनी आपले शिष्य श्री नागदेव यांच्याकडून त्यांचा प्रतिकार करून त्यांना पराभूत केले. त्यामुळे हेमाद्री आदी लोकांना स्वामींचे सामर्थ्य अनुभवास येऊन त्यांना शांत राहावे लागले. परंतु अशा लोकांकडून दुष्कृत्य घडू नये, पाप होऊ नये, त्यासाठी स्वामींनी महाराष्ट्रात उत्तरेकडे जाण्याचा निश्चय केला. स्वामींनी बेलापूर, जिल्हा अहमदनगर येथे असताना आपल्या पश्चात भक्तांनी कसे राहावे असे समग्र ज्ञान नागदेवादी भक्तांना 7 दिवस केले. शेवटी श्री नागदेव भट्टांना आचार्यपद प्रदान करून त्यांना म्हणाले की तुम्ही भक्तमंडळीसह श्री गोविंद प्रभूंच्या सन्निधानात राहावे असे सांगून माघ कृष्ण पक्ष चतुर्थी शके 1994 रोजी बेलापूरहून निघाले आणि क्रमशः मुक्काम करीत करीत रिद्धपूर जवळील दाभेरी येथे आले. तेथे श्री गोविंद प्रभूंची भेट घेतली. मग त्यांनी आपला समग्र परिवार त्यांच्या सांभाळी घातला. दुसऱ्या दिवशी तेथून निघाले व सात पर्वत ओलांडून ते उत्तरेकडे निघून गेले. तिकडे अद्यापही विद्यमान आहेत. स्वामींच्या समकालात शिंगण, कृष्णदेव, महादेव, रामदेव हे यादव राजे महाराष्ट्रावर राज्य करीत होते. स्वामी यादवांच्या राज्यात 40 वर्षे व भडोच येथे गुजरात राज्य 12 वर्षे असे एकूण 52 वर्षे दक्षिण भारतात विद्यमान होते. त्यांना उत्तरेकडे जाऊन शके 1907 पर्यंत 713 वर्षे होतात. स्वामींचे विस्तार 1907 मध्ये स्वामी उत्तरेकडे निघून गेले. स्वामींना स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय.